नमस्कार मित्रांनो, इकॉनॉमिक्स अर्थशास्त्रमधल्या आजच्या सेशनमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला मी आज गोष्ट सांगणार आहे, हो, एक स्टोरी सांगणार आहे. माझ्या बायकोनी मला शंभर रुपयाची नोट दिली. शंभर रुपयाची नोट, इकॉनॉमिक्स याचा मागचा लॉजिक काय, ही स्टोरी आपण इथं थांबूया. एक माणूस असतो, तो एका कंट्रीमध्ये, एक अंडर डेव्हलप्ड कंट्रीमध्ये फिरायला जातो. तिथं तो हॉटेलमध्ये राहायची तयारी करतो की माझा एका हॉटेलमध्ये राहायचं आहे. तो त्या हॉटेलवाल्याकडे जातो आणि त्याला पाचशे रुपयाची नोट देतो. तर पाचशे रुपयाची नोट दिल्यानंतर तो म्हणतो की मी तुझ्या हॉटेलमध्ये रूम घेणार, पण त्याच्यामागे एकच कंडिशन आहे. काय कंडिशन आहे? तर मी पहिले रूम चेक करणार की त्याचं बाथरूम व्यवस्थित आहे का वगैरे. आपण नॉर्मली कुठेही फिरायला गेलो, आपण आपल्या रूम पहिले चेक करतो. हॉटेलचा मालक म्हटला, ठीक आहे साहेब, तुम्ही निवांत चेक करा, पाचशे रुपये ठेवून जा. तो टुरिस्ट जो असतो तो जातो, हॉटेलची रूम चेक करायला जातो. हॉटेल मालक काय करतो, ती पाचशे रुपयाची नोट घेतो आणि पळत पळत किराणा मालाच्या दुकानावर जातो. तिथं त्या किराणा मालाच्या दुकानाला म्हणतो की हे घे पाचशे रुपये, तुझ्याकडनं ज्या मी वस्तू उसण्या घेतल्या होत्या, ज्या घेतल्या होत्या, किराणा माल घेतला होता, त्याचं बिल राहिलं होतं दोन महिन्यापासून, हे घे, मी कर्जमुक्त झालो आता. किराणा मालवाला तेच पाचशेची नोट घेतो व स्वतःच्या घरातली मोलकरीण जी बाई असते त्याला तो देतो. म्हणतो, ताई, तीन महिन्यापासून मी तुझा पगार केला नव्हता, हे घे, तीन महिन्याचा पगार तुला दिला, कृपया करून झिकझिक करू नको, पैसे मागू नको. ती मोलकरीण बाई काय करते, ती पाचशेची नोट घेते व स्कूलमध्ये जाते. स्कूलमध्ये त्याची फी पेंडिंग असते, मुलाची फी पेंडिंग असते. मुलाची फी सहा महिन्याची ती पे करते पाचशे रुपयाची नोट घेऊन व फीमध्ये तिची फी ऍडजस्ट होऊन जाते. स्कूलचा जो मालक असतो त्याच्या मालकाचं नेमकं अडचण अशी असते की त्यांनी एम्प्लॉईचा पगार केलेला नसतो. तर एका एम्प्लॉईला वर्षभराचा पाचशे रुपयाचा पगार, एक एम एक हायपोथेटिकल फिगर आहे हो पाचशे रुपये, तर एम्प्लॉईला पाचशे रुपये देतो आणि म्हणतो हे घे, तुझं वर्षभराचा पगार झाला, ओके, परत पैसे मागू नको. आता तो एम्प्लॉई काय करतो, पाचशे रुपयाची नोट घेतो आणि त्या हॉटेल मालकाकडे परत येतो, म्हणतो साहेब हे घ्या पाचशे रुपये जे मी तुमच्याकडनं उसने घेतले होते. आणि एक पंधरा वीस मिनिटांनी जो टुरिस्ट रूम चेक करायला गेला होता तो परत खाली उतरतो आणि तो म्हणतो मला तुमच्या हॉटेलमध्ये राहायचं नाही, माझे पाचशे रुपये परत द्या. तो हॉटेल मालक तीच नोट त्याला परत देतो आणि हे जातं. एक गोष्ट जर तुम्ही ऑब्झर्व केली असेल, त्या गोष्टीमध्ये तीच पाचशे रुपयाची नोट ही खूप वेगाने फिरली. त्यांनी हॉटेल मालकाचं किराणावाल्याचं बिल नील केलं, किराणावाल्याचा त्याच्या घरची जी मोलकरीण काम करते त्याचं बिल नील केलं. मोलकरीणीने स्वतःच्या मुलाची स्कूलची फी भरली. त्याच पाचशे नोटा पाचशे रुपयाच्या नोटांनी स्कूलच्या मालकांनी स्वतःच्या एम्प्लॉईची सॅलरी केली आणि त्याच एम्प्लॉईनी स्वतःनी जो कर्ज घेतला होता तो त्या हॉटेलवाल्याला परत दिला. हे काय आहे नक्की काय माहिती आहे का? एखादी जी करन्सी असते किंवा एखादं कुठलंही शंभर रुपयाची नोट पकडा किंवा पाचशेची पकडा, कुठलीही करन्सी पकडा, नॉर्मली ती इकॉनॉमीमध्ये सर्क्युलेट होत असते. आणि कुठलेही बँका असतात ना, ते या सर्क्युलेशनला खूप महत्त्व देतात. म्हणजे एक पाचशेची नोट त्यांनी किती जणांचं काम भागवलं बघा. हे इकॉनॉमिक्समध्ये याच्यासाठी महत्त्वाचं आहे कारण बँका याला खूप किनली ऑब्झर्व करतात. असं म्हटलं जातं, एक म्हणजे कुठेही रिसर्चमध्ये पब्लिश नाही, साधारणतः एक नोट तेरा ते चौदा वेळा सर्क्युलेशनमध्ये येते, असं एक स्टॅटिस्टिक्स आहे. आता खूप साऱ्या कंट्रीजमध्ये इंटरेस्ट रेट कमी होतील, साधारणतः सप्टेंबरपासून याची सुरुवात होणार आहे. इंटरेस्ट रेट एकदा का कमी झाले की लोक बँकांकडनं पैसे उसने घेतील व ते पैसे असेच सर्क्युलेशनमध्ये येतील आणि हे सर्क्युलेशनची जेव्हा सुरुवात होईल मित्रांनो, इकॉनॉमीला ऑटोमॅटिक बूस्ट भेटणार आहे. म्हणून असं म्हटलं जातं की जेव्हा रिझर्व्ह बँक किंवा कुठल्याही देशाची रिझर्व्ह बँक इंटरेस्ट रेट, व्याजदर कमी करते, लोक कर्ज जास्त घेतात व इकॉनॉमीची सायकल खूप वेगाने रेग्युलेट होते किंवा धावते. याची विरुद्ध दिशाही आहे. इंटरेस्ट रेट जर वाढवला तर लोक कर्ज कमी घेतात आणि ती सायकल मंदावते. तर या छोट्याशा स्टोरीवरनं हे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करण्यात आलेला आहे की पैशाची नोट सर्क्युलेट कशी होते. जी शंभर रुपयाची सुरुवात केली, माझ्या बायकोकडनं जी मी पैसे उसने घेतलेत ते नक्की कुणाला द्यायचे आहेत या प्रश्नाचं जर उत्तर तुम्हाला पाहिजे असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व हो, चहाला भेटा. आज इथंच थांबूया. नमस्कार.